शेतकरी बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांचं the solution गुरुजी चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी पोर्टल अंतर्गत कडबा कुट्टी मशीनकरिता ऑनलाईन फॉर्म कसा भरावा व याचा अनुदानाचा फायदा कसा घ्यावा याबद्दल माहिती देणार आहोत. मित्र, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी प्रथमतः आपल्या सर्वांना महाडीबीटी पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करायचंय, जे आपल्या आधार ID अंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. यासाठी महाडीबीटी शेतकरी पोर्टल यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या नवीन इंटरफेसवरती जावा लागेल. त्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. त्यासाठी आपल्याला प्रथमतः नवीन अर्जदार असाल तर आपल्याला नवीन अर्जदाराची पूर्ण नोंदणी करावी लागेल. अर्जदाराचे पूर्ण नाव, वापरकर्त्याचे पूर्ण नाव, पासवर्ड वगैरे टाकल्यानंतर आपल्याला पुढे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि नोंदणी करायची. यासाठी ही सर्व प्रोसेस पूर्ण करायची. त्यासाठी जी योजना आहेत, कडबाकुट्टी योजना आहे, त्या अंतर्गत कडबाकुट्टी मशीन करिता आपल्याला काय करावं लागेल? रजिस्ट्रेशन केल्यानंतर वैयक्तिक माहिती व रहिवासी पत्ता, कायम रहिवासी पत्ता तसेच शेतीच्या क्षेत्राची माहिती ती ते अचूक माहिती भरा. त्यानंतर अर्जावरती क्लिक करायचं आहे. कृषी यांत्रिकीकरण समोरील बाबी निवडा बटनावरती क्लिक करा. मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य पर्याय निवडायचा आहे. तपशिलामध्ये ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजारे पर्याय निवडा. HP श्रेणीमध्ये निवडायचं आपल्याला 20 पेक्षा BHP पेक्षा कमी असलेलं पाहिजे आपल्याला HP श्रेणी. यंत्र सामुग्री, अवजारे, उपकरण यामध्ये forage, grass and straw, residue management, cutter, shredder यांची निवड करायची. मशीनचा प्रकार निवडायचा आपला कडबाकुट्टी मशीन, चाप कटर म्हणतात त्याला. खालील अटी व शर्ती समोरील चौकोनामध्ये क्लिक करा. पुन्हा मुखपृष्ठावरती या आणि पुन्हा अर्ज करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अर्ज सादर करा. प्राधान्य क्रम निवडा. अर्जाचे पेमेंट करा. पेमेंट यशस्वी पूर्ण झाल्यानंतर आपला अर्ज कृषी खात्याकडे पाठवला जाईल. तसेच महाडीबीटी पोर्टलवरती शेतकऱ्याला चाप कटर मशीन सबसिडी बघा, एकूण साधारणतः सर्वसाधारण गटासाठी 40% आहेत व अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी 50% आहे. तर आपण या संधीचा लाभ घ्यायचा आहे. कडबाकुटी मशीन करिता ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती गेल्यानंतर आपल्याला लॉग इन केल्यानंतर आपल्या आपल्या समोर अशी स्क्रीन उपलब्ध होईल. उपलब्ध झाल्यानंतर नवीन अर्जदारांना प्रथमतः आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. Mobile number, email ID संपूर्ण आपलं सत्यता पूर्ण झाल्यानंतर OTP भेटल्यानंतर वरील माहिती पूर्ण भरल्यानंतर नोंदणी करायची आणि पुढे जायचं आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खास करून विविध प्रकारच्या शेतकरी योजना असतील, तसेच विविध प्रकारच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना असू द्या, कृषी यांत्रिकीकरण योजना असू द्या, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना असू द्या, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना असू द्या, बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना असू द्या, या सर्व योजनांची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन आपण अशा प्रकारच्या योजनांची माहिती घेऊ शकता. आता बघा, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे. या अंतर्गत आपल्याला योजनेकरता अंतर्गत नवीन विहिरीसाठी एकूण 2.5 लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्तीसाठी 50,000 रुपये, इनवेल बोरसाठी 20,000 रुपये, पंप संचसाठी 20,000, वीज जोडणीसाठी 10,000, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरणासाठी 1 लाख रुपये व ठिबक सिंचन अंतर्गत 50,000 किंवा तुषार सिंचन अंतर्गत 25,000 रुपये, PVC पाईपसाठी 30,000 रुपये अशी योजना असून या सर्व योजनेचा आपण सुद्धा लाभ घेऊ शकता. यासाठी असणारे कागदपत्रे आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. तर अशा प्रकारच्या योजना आपण आपल्या स्वतःच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांना भेटून राबवू शकता. तसेच आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या राज्य कृषी यांत्रिकी योजना असू द्या, राष्ट्रीय कृषी विकास योजना असू द्या, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना असू द्या, कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रम सुद्धा अंतर्गत आपण या योजनांचा फायदा घेऊ शकतात. अशा प्रकारच्या योजना किंवा अशा प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, The Solution Guru-g, व आपल्याला बेल आयकॉनवरती पण क्लिक करायचं आहे. त्या अंतर्गत आपल्याला विविध प्रकारचे नोटिफिकेशन सुद्धा येतील. धन्यवाद.